लहान मायाला गोड बिस्किटे खाणे आणि रात्री उशिरापर्यंत खेळणे आवडत असे. ती अनेकदा तिच्या वडिलांच्या निरोगी खाण्याच्या आणि लवकर झोपण्याच्या विनंत्यांकडे दुर्लक्ष करत असे. लवकरच तिला सतत थकल्यासारखे वाटू लागले, मित्रांसोबतची मजा चुकली आणि ती दुःखी व अशक्त वाटू लागली. तिचे वडील राज तिला एका दयाळू डॉक्टर डॉक्टर शर्मा यांच्याकडे घेऊन गेले, ज्यांनी समजावले, वाईट सवयी लहान चोरांसारख्या असतात, माया. त्या हळूच तुमची ऊर्जा आणि आरोग्य चोरतात, तुम्हाला अशक्त बनवतात. त्या दिवशी मायाला खऱ्या अर्थाने समजले. मायाने बदलण्याचा निर्णय घेतला, बिस्किटांऐवजी रसाळ सफरचंद आणि कुरकुरीत गाजर निवडले आणि दररोज रात्री लवकर झोपायला लागली. दिवसेंदिवस ती अधिक मजबूत, अधिक खेळकर आणि ताजीतवानी होऊन उठू लागली. तिने गमावलेला सर्व आनंद परत मिळवला. लक्षात ठेवा, वाईट सवयी लहान वाटू शकतात, पण त्या हळूहळू तुमचे निरोगी जीवन आणि आनंद हिरावून घेतात. तुमच्या भविष्यातील स्वतःचे संरक्षण करण्यासाठी आजच चांगल्या सवयी निवडा. अधिक प्रेरणादायी कथा आणि टिप्ससाठी MarathiRepo सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट करा.